म्हणलं एक फुल आम्हाला बी दिलं तर चालेल की.
ही फुलं पांडुरंगाच्या पूजेसाठी आहेत.
असू द्या की, एखादं फुल दिलं तर पांडुरंग रागवणार नाही. हा?
होय ना? अरे आहा, फुलावरची जणू मधमाशीच.
होय तर, काय डंख मारला.
आहा, सांगू का?
हा.
शमा नायकिनीच्या पोरीनं मंगळवेड्याला येड लावलं, येड लावलं.
हा. मंगळवेड्याचं राहू देव ठाणेदारजी, पण प्रत्यक्ष ठाणेदारांना सुद्धा या कळीनं, या फुलराणीनं वेड लावले, वेड. खरं ना?
एक जणी आल्या आणि गेल्या, पण हे प्रकरण काही आवरत.
हा. हा.
आहा, हृदयाचं नुसतं पाणी पाणी झालं.
आई किती रागवलत म्हणावं.
मला असली स्त्री लंपट माणसं मुळीच आवडत नाही.
अहो, तुमच्या रूपाला भुलला ठाणेदार.
शकुंतला.